शुभंकरोती. माझ्या हाती मी उजळाव्या, माझ्या हाती मी उजळाव्या, घरात माझ्या मंगलज्योती. माझ्या हाती मी उजळाव्या, घरात माझ्या मंगलज्योती. सुखद असावी अशीच संध्या, स्वर उमटावे शुभंकरोती. सुखद असावी अशीच संध्या, स्वर उमटावे शुभंकरोती, स्वर उमटावे शुभंकरोती. रात्री थकुनी निजण्यापूर्वी, रात्री थकुनी निजण्यापूर्वी, ओठी याव्या अभंग ओवी, ओठी याव्या अभंग ओवी. भूपाळीने आळवीत मी, भूपाळीने आळवीत मी, जागे व्हावे पुन्हा प्रभाती, जागे व्हावे पुन्हा प्रभाती. स्वर उमटावे शुभंकरोती, स्वर उमटावे शुभंकरोती. दिवस सरावा करीती सेवा, दिवस सरावा करिता सेवा, कंटाळा मज मुळी न यावा. दिवस सरावा करीती सेवा, कंटाळा मज मुळी न यावा. नव्या घरी मी उजळ करावी, नव्या घरी मी उजळ करावी, मराठमोळी जुनी संस्कृती, मराठमोळी जुनी संस्कृती. स्वर उमटावे शुभंकरोती, स्वर उमटावे शुभंकरोती. मी रांधावे मी वाढावे, मी रांधावे मी वाढावे, तुटू न देता हळू जोडावे. मी रांधावे मी वाढावे, तुटू न देता हळू जोडावे. कोणावरून तरी ओवाळावे, कोणावरून तरी ओवाळावे, जीवन व्हावे एक आरती, जीवन व्हावे एक आरती. स्वर उमटावे शुभंकरोती, स्वर उमटावे शुभंकरोती.